VMC मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेऊया विपश्यना ध्यानाबद्दल. ध्यान ही विपश्यना ध्यानाची एक पद्धत आहे. या कृतीमध्ये लक्ष एका विशिष्ट गोष्टीवर केंद्रित केले जाते. या लेखात आपण विपश्यना ध्यान म्हणजे काय, ते करण्याचे फायदे काय आहे आणि ते कसे करावे हे आपण जाणून घेऊया. पहिले आपण जाणून घेऊया विपश्यना ध्यान म्हणजे काय. विपश्यना पाली किंवा विपश्यना संस्कृत, विपश्यना शब्दशः विशेष दर्शन, विशेष दर्शन म्हणजे पास्त्रा हा एक बौद्ध शब्द आहे ज्याचे भाषांतर अंतर्दृष्टी असे केले जाते. पाली धर्मशास्त्रात बौद्ध ध्यानात जोपासल्या जाणाऱ्या मनाच्या दोन गुणांपैकी एक म्हणून याचे वर्णन केले जाते. तर दुसरे म्हणजे समत म्हणजेच शांत मन. या उपक्रमात मन शांत करण्याचा प्रयत्न केला जातो. यामुळे तुम्ही तुमच्या मनावर नियंत्रण मिळवण्यात यशस्वी होता. पुढे आपण जाणून घेऊया विपश्यना ध्यान हे कसे करावे. विपश्यना ध्यानामध्ये सती म्हणजेच ध्यान आणि समत म्हणजे शांतता याचा वापर केला जातो, जो आनापानासती म्हणजे श्वासोच्छवासावर ध्यान यासारख्या पद्धतींमध्ये विकसित होतो. शारीरिक आणि मानसिक बदलांमध्ये दिसणाऱ्या नश्वरतेच्या चिंतनासह एकत्रितपणे या वास्तवात खऱ्या स्वरूपाची अंतर्दृष्टी मिळवण्यासाठी केले जाते. पहिला आहे प्रथम शरीर आणि मनाचा एक अद्वैतवाचा संबंध शोधणे, तीन वैशिष्ट्यांचा शोध घेणे. पहिलं बिंदू पाहणे आणि वितर्क आणि विचार यांचे स्वरूप येणे समाविष्ट आहे. ही घटना स्वतःला उलगडणारी आणि प्रकट करणारी म्हणून कार्य करते. दुसरं आहे हा सराव सहज वाटतो, वितर्क किंवा विकार दोन्ही नाहीसे होतात. तिसरं फक्त आनंद, सुख आणि एकाग्रता राहते. चौथं, जो समतेमुळे मनाची शुद्धता दर्शवतो, सरावामुळे ते ध्यान मिळते, सर्व घटनांचे विघटन स्पष्टपणे दिसून येते, आराम नाहीसा होतो. म्हणजे सराव दर्शवेल की प्रत्येक घटना अस्थिर, क्षणभंगूर, निराशाजनक असते. पुढे आपण जाणून घेऊया विपश्यना ध्यानाचे फायदे काय. ही क्रिया करण्याचे अनेक फायदे आहेत. विपश्यना ध्यानाचा सराव केल्याने ध्यान करणाऱ्याला एकाग्रता आणि शांतता मिळते. हे शरीरात रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याचे काम करते. विपश्यना क्रिया केल्याने रक्ताभिसरण प्रक्रिया सुरळीत होते, ज्यामुळे तुमच्या शरीरातील ऑक्सिजनची पातळी वाढते. कसा तरी ते चेहऱ्यावर एक चमक आणते, एक वेगळ्याच प्रकारची चमक दिसून येते चेहऱ्यावर. या व्यायामाचा सराव केल्याने आत्मविश्वास वाढतो. तुम्ही प्रत्येक काम करण्यास